नमस्कार, माझ्या या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी मार्गस्थ मी या माझ्या मालिकेतलं दुसरं शब्दचित्र सादर करत आहे. शीर्षक आहे कोपरापासून नाही मनापासून. तर करूया आता सुरुवात. साधारण 20 वर्षापूर्वी आम्ही पुण्यात सुसपाषाणमध्ये शिफ्ट झालो. मला फक्त रिक्षा स्टँड जवळ हवा होता. इथे तर बसस्टॉप, दुकानं सगळं अगदी कोपऱ्यावर होतं. मग काय, सोने पे सुहागा. अर्थात तेव्हा आम्हाला इथल्या ट्रॅफिकची कल्पना नव्हती. एक दिवस काही कारणाने अचानक बाहेरगावी जावं लागलं. गाडी होती 4:30ची. निघे तो 3 वाजून गेले. स्टँडवरच्या एकुलत्या एक रिक्षावाल्याला अगदी परती भाडं, लगेचचे 50 जास्त सगळं कबूल केलं आणि निघालो. म्हणतात ना, अडली सवारी सबकुछ मान्य करी. चालकाने रिक्षा सुसाट सोडली. ए बाबा, डोळे नाहीत का? ए अजय, काय वर जायचंय काय? अरे फुटलं का रे डोळे की बाहेर आहेस? अशा मुक्ताफळांची पेरणी करत गर्दीतल्या लोकांना चुकवत तो दोन्ही बाजूला पिका टाकत होता. जाम उकडत होतो. माझं लक्ष घड्याळाकडे. स्टेशनच्या अगदी जवळ रिक्षा वाहतूक कोंडीत सापडली. चालकाची भाषा आता अगदी ओघवती झाली. रस्त्यांची अवस्था, RTO, मुंबईत आसनांवर बसलेले लोक, सगळ्यांवर तोंडसुख घेत तो रेलून बसला. दुरून ट्रॅफिक पोलीस शिट्ट्या वाजवत गर्दी दूर करायचा प्रयत्न करत होता. तोही आमच्या रिक्षावाल्याच्या तडाख्यातून सुटला नाही. अरे, हे आमच्याकडनं हप्ते घेतात बघा बघा, चालता तरी येतंय का त्याला? तोंड बंद करून त्याने परत एक पिचकारी बाहेर टाकली. मी त्याला मनातल्या मनात कोपरापासून नमस्कार ठोकला, पण तो काही बोलला नाही. त्याने चक्क बाहेर उडी टाकली आणि वेगानं तो रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेला. मी हतबुद्ध. आता काय करू? स्टेशन इतक्या जवळ नव्हतं की बॅग हाती घेऊन चालत जावे. रिक्षा चालकावर माझे डोळे खिळलेले. रस्त्याच्या पलीकडे जाऊन त्याने तिथे खेळत असलेल्या भिकाऱ्याच्या 2 पोरांना बकोटीला धरून ओढले आणि हातावर त्यांच्या थापट्या मारल्या. ती मुलं तुटलेल्या बाटल्यांच्या काचा गोळा करून खेळत होती. तुटक्या बाटल्या हातात घेऊन रिक्षावाला रिक्षापाशी परत आला आणि सीटच्या मागे असलेल्या सामानाच्या जागेत त्याने त्या ठेवल्या. इतक्या वेळात वाहनं चालायला लागली होती. आमची ही रिक्षा परत मार्गी लागली. बघा बघा मॅडम, हे बेवडे रात्रीपासून पितात आणि बाटल्या फोडून जातात. कुणाच्या जीवाची पर्वा आहे का बघा. आणि हे नगरपालिकेचे कर्मचारी कोणीतरी उचलल्यात का या बाटल्या? काय लोक तरी बघा.
आणि मग एकूण जनतेची बेपर्वा वृत्ती, उदासीनता यावर त्याची टकळी सुरू झाली. मी रेलून बसले. आम्ही वेळेवर पोचलो आणि मला गाडीही मिळाली. रिक्षावाल्याला पैसे देताना मी त्याला हात जोडून नमस्कार केला. कोपऱ्यापासून नाही, अगदी मनापासून. मनात कुठेतरी स्वतःची लाजही वाटत होती. धन्यवाद दर्शकांनो, हे कथन ऐकल्याबद्दल. आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा आणि लाईकही करा ही विनंती.